फुटेजसाठी आलेलो आहे मी, फुटेजसाठी आलेलो आहे.
हॅलो मित्रांनो, स्वागत आहे आपल्या बांधणेपाडा चॅनलवर. तर आज पाच दिवस गणपती होते, आज विसर्जन आहे. तर आपल्या गावामध्ये विसर्जन सगळे गणपती काढले जातात.
तर आम्हाला बँजोवाले धोका दिले.
बँजोवाले धोका दिला आम्हाला.
पळायला चाल. ते आधी टाकून ठेवले.
सगळं बघा किती आणलं.
या.
आणि आता आमचं हे गणपती विसर्जन करताना आम्ही मागच्या वर्षी जसा जल्लोष करतो तसाच जल्लोष करणार आहे. तुम्ही बघू शकता. गणपती बाप्पा
मोरया.
स्वप्नील बँजो कुठे आहेत? हा ब्लॉग मध्ये सांग त्याला. हा काय ऍक्च्युली
ऍक्च्युली काय
मग तूने अजून एक सुपारी आणायची ना. तर क्या आदमी आहे.
तारा भला
मोबाईल लावून नाही सोडला.
यो बघा
आता हातात धरलाय तर. माझ्या का रे
तुम्ही टाकून रे.
सगळं मागलेलं आहे. अध्यक्ष जरा
मेन टार्गेट आहे ते वीस सपन्या. याचा एक चष्मा बघ, याचा चष्मा बघ, याचा चष्मा बघ. हे आलं बघ, आलं.
मजा आ गया भाई, मजा आ गया। <laughs> ये।
हे बघ कसा बरोबर. आता हे इकडे दे, इकडे दे, इकडे दे, इकडे दे ना. मग युपीएससी पास होऊन लागला आमचा सुमित बाने दात काढून असताना.
पोलीस भरतीमध्ये, पोलीस भरतीमध्ये
सुपर डान्स करताना प्रथमेश शिंदे. आंबा आंबा लागतो तो गुलाब दादा हो दात.
आवाज घ्यायचा असला तर हे बंद करा.
धर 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 धर.
हे शिंदे कवर बघ ना. ए यो माकला नाही.
अशा रंगाला पाहिजे दाढी.
यो गाण्या बघा. हे व्लॉगर व्लॉगर हे व्लॉगर. कान दुखतंय का?
कान मंत्र.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
फुटेज फुटेज फुटेजसाठी आलो मी.
आला का मुद्दा मला मुद्दा कुठे साठी आला आहे?
फुटेजसाठी आलेलो आहे मी, फुटेजसाठी आलेलो आहे.
रस्ता बघा कसा आलाय.
मागं थांबा. आता आपला भजन वगैरे आता आपला भजन वगैरे सर्व करून झाले. आणि आता आपले आरतीची तयारी चालू आहे. आपण थोड्या वेळाला आरती चालू करू.
मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया. लवकर या.
तुम्ही दोघेच आहेत का?
हा दोघांचे आपण
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. मोरया. लवकर या. काय? का?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
यो पारला. गणपती आहे, गणपती आहे.
पाणी सगळ्या गर्दी करून टाकला. चांगला पाणी होता.
ए रोहित बघा, रोहित.
Thanks. Love you.
Ganpati Bappa पुढच्या वर्षी.
Morya. त्याला दोन शब्द आपले.
या गणपती विसर्जन अशी मजा कुठे येणार नाही, ती बांधण्यावर देईल. सर्वांना दाखवल्यावर कसं वाटलं तुम्हाला आमच्या इकडे येऊन?
दोन शब्द, दोन शब्द.
अशी- अशी मजा कुठे येणार नाही, म्हणून म्हणून बांधण्यावर गणपती यावर्षी लवकर काढले.
पण आपलं बँच झालं नाही कसं?
यांची आम्ही नवरात्री ठेवले. आता कसं भजन आमच्या भजनी मंडळ नाराज होतो म्हणून आम्ही असा.
ठीक आहे ना. बरं बरं, धन्यवाद धन्यवाद, मंडळ आभारी आहे.
बोल, बँचवाले धोका दिला त्या, बोल ना.
चला रे.
गोली धोका दिला तो पण कुकी टेंगुल.
गोले का धोका ती किती टाकली नाही?
रोहित मागल्याला पण आखा का?
गपच्या म्हणजे
बस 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 बस.
ना आपण आता सर्व गणपती विसर्जन करून झालेलं आहे आणि सर्वांचे गणपती मस्तपैकी विसर्जन झाले आणि आता सर्व प्रसाद घेण्यासाठी लाईन लागलेली आहे. रामू, प्रसाद दे ना. प्रसाद दे. अशी लाईन असते आमच्या प्रसादाला.
सतरा पंचवीस.
त्या बाईला वगैरे मागवलाय. आंघोळ घेऊन आला, आंघोळ.
प्रसादासाठी गर्दी बघू शकता तुम्ही. नको ते पेढे, प्रसाद घ्या. ए, आता या पटापट या.
एक नंबर.
ए यो एका शब्द बोलला का कधी असून एक नंबर, एक नंबर.
आता सर्वांना प्रसाद बिसाद देऊन झालेला आहे. आता आमचा मायाचा पगार आला ना का मग आम्ही राडाच करणार आहे.
हा, डायरेक्ट धाब्यावर.
चला, ब्लॉग इथे थांबवतो. छोटी मोठी मजा आली असेल ती समजून घ्या.
बँचवाले धोका दिला.
बँजोवाले नाही आले म्हणून. ठीक आहे, ओके, बाय.